तीन चिंबोऱ्या.
अरे उघड.
ते लवकर घे लवकर. तीन खतरनाक खतरनाक सीन.
येते बा परत.
तीन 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 तीन.
काय भोपू तुला सांगला मगाशी मी याच्यावर लक्ष ठेव इथं.
अरे लक्ष नाही देशील.
बघा तर मित्रांनो बघू आता काय आले. जाईल जाईल जाईल. तर बघा खतरनाक असा इंग्लिश बघा कसला थोपोल आले, थोपोल थोपोल.
इंग्लिश जाईल, इंग्लिश जाईल, इंग्लिश जाईल, इंग्लिश ठेवले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो रात्रीचे वाजलेत 9 आणि आम्ही आलो खेकडे पकडायला. नदीवर आल्यावर चढणीचे खेकडे पकडायला, खेकडे आणि मासे पकडणार. पाऊस पडतं आणि नदीला पण आलता पूर, पूर येऊन गेलेला आहे. पण आता मासे आणि खेकडे पकडण्याची मजा घेणार आहे. वरती चढतात मासे आणि खेकडे आणि आम्ही टाकले पग. पगात आम्हाला 2 चिंबोऱ्या भेटल्यात, ते आपण तुम्हाला दाखवू. ऑलरेडी भोपो आणि विनय आलता आधीच, तर मी आलो थोडा लेट. तर तुम्हाला ते आम्ही पकडलेले चिंबोरे दाखवतो आधी. चल बॅटरी मार नाही इकडं. 2 खेकडे कसे भेटले. चल बस झाला.
नाही रे फॉल आली की.
तर काहीच बघा पगोलीनं आपल्या आणखीन एक चिंबोरी आलेली आहे. अशी शिकार तर विनयने शिकार काढलेली आहे. बघा ही एक पगोल्यांची कमाल. त्या खतरनाक अशी आमची शिकार आहे चिंबोऱ्यांची. आणि नदीवर आल्यावर रस्ता खतरनाक. जाली घेऊन अशी जाली आम्ही पाठी घेत आहोत रात्रीचा थरार बघायला. नीट टाक नीट टाक नीट टाक, शाबास. टाक टाक टाक, बाहेर टाकशील. गेली गाईस गेली. लाव लाव लाव.
दोन आहे, दोन आहे.
तर मित्रांनो आता याच्यात 2.
आई थोडी थांब टाकली.
तर मित्रांनो जाले अटकलेली आहे. थांब घालवशील इकडे इकडे या. तर मित्रांनो बघू शकता 2 एकाच पगमध्ये 2.
डायरेक्ट घे मध्ये. सोपं चाली कोण चाली कोण.
चाली खोल जाली खोल. बघा 2 एकाच पगमध्ये 2.
तर लक्ष ठेव चारतांवरती.
हो
कारखाना वरती पडलेली.
4 पग्यात पगोले टाकल्या आणि चढणीच्या चिंबोऱ्या बघा 5. तर लागतं खालती यात नदीवरच्या चिंबोऱ्या.
टाकले आपण इथं टाकलेली ना,
आणि पग आम्ही असा टाकताव लगेच. इथं इथं टाकलेली तुम्ही इथं कोणती तर ते झाले ते तारच्या तिकडे नको टाकूस.
इथं टाकले. नाही नाही तिथं नाही, ती इकडं होती.
हा टाक तिथं.
बघूया चिंबोरी.
3 चिंबोऱ्या.
अरे उघड.
ते लवकर घे लवकर. 3 खतरनाक खतरनाक सीन.
येते बा परत.
तीन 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 तीन.
काय भोपू तुला सांगला मगाशी मी याच्यावर लक्ष ठेव इथं.
अरे लक्ष नाही देशील.
बघा गाईज आज आम्हाला चिंबोऱ्यांची ह्या
चिंबोरे येतील, चिंबोरे येतील.
100.
लागले खजाना.
थांब चिंबोऱ्या किती पडली नाही ना चिंबोरी?
तो नाही नाही पडली, बरोबर आहे. त्या 5 असतील.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
तर मित्रांनो ॲडव्हेंचर आहे आता. आत्ता बघा नदीन उतारल्यावर डायरेक्ट विनयने घेतले पाक पुरं, त्याच्या मागं आहे आपला भोपू आणि मी थोडा मागं राहिले बॅटरिंग धरायला. नदीचं पाणी पण झाले नितोल. आणि आता भोपू तो लाईट, ती लाईट चालू. हे आम्ही अशीच पकडली, हातानंच भेटले डायरेक्ट. पाक टाकतो तर बघतो पागाला 2-3 मस्तच भेटलं. नदी
पिशवी आण.
जा एकदम पुढे जा, तो तिकडं
तुला गाणं मस्त नाही का? अरे भाई
मासा असं उरायला पाहिजे ना रे.
एकच माणूस लोयर येऊ शकतो.
तर मित्रांनो बघू आता काय आले. जाईल जाईल जाईल. तर बघा खतरनाक असा इंग्लिश बघा कसला थोपोल आले, थोपोल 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 थोपोल, दाखव दाखव थोपोल बिग साईज.
इंग्लिश जाईल, इंग्लिश जाईल, इंग्लिश जाईल, इंग्लिश का पहिले पिशवी आण, पिशवी. Big size.
तर मित्रांनो टेक्निक मध्ये पाग मारले आणि थोपोल इंग्लिश आलेला आहे. अजून आहे का बघ त्याच्यामध्ये. आम्हाला वाटलं नव्हता बा इंग्लिश येईल म्हणून, पण आला बिग साईज. गाईज खतरनाक असा पाक फेकलेला आहे आपला. आणि आता बघू भेटतान का, मोठी शिकार भेटू शकतो असा अंदाज आहे, कारण ही माशांची जागा आहे. तर बघा कसा मेंटेन. आणि तिकडे भोपू थांबले तिकडे वरती आहे का, असते असते घेऊ एकदम.
कुठे येतोय?
हा
येतोय.
तर मित्रांनो आता चालल्यावर काढायला, काढलेलं टाकलेलं पग पग टाकलेलं आणि उजेर आपले काय एक नंबर आहे. तर बघा दोन माणसं आमची चरली वरती, खालशी गेली, खालशी होती चिंबोरी. तर मित्र कधी कधी असं होतं का पगाची खालती सुद्धा चिंबोरी लागते, ती लगेच वाटताना वरती खालती पडतं, म्हणून आम्ही चला दुसऱ्या आता बघू.
पण टाइम भेटेल ना रे इकडं असं.
मागच्या वेळेस आमची फेल गेलेली, पण तिला आम्ही काढलीच कशी पण करून. तर बघा काढलेली 2 फेरे ही खालशी चिंबोरी आली.
आता फायनली आलेली आहे.
आमने तो फायनली ती वरती वरती घेतलीच तिला.
तोडले अथरू.
बघा साईज पण मस्त होती तिची. लावून घे, लावून घे.
जातो का
परत एकदा त्याच्यामध्ये भामटा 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 किती आहेत.
लिटल लिटल बांबा.
तर गाईस आता परत एकदा आपली शिकार आलेली आहे. ही चिंबूर ही आमची पग फेल नाही गेली. यान प्रत्येक वेळीस 3 3 2 2 3 3 2 2.
आई झोली तिला नग्यात नाही. आई झोली एवढ्या घालविली एक तिची नांदान. तुला 100 रुपये चांगलं बाबू.
लाव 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 लाव. यादाच नको ना उघडू, पहिले बघाचा.
ऑटो नंबर
गाईज आता फक्त आम्हाला 10-15 मिनिटांनी एक चिंबूर भेटली फक्त.
त्यांच्या बघले का बघ.
ती तिथं पहिली बघली नाही, पालाय वाटत. मित्रांनो ही तर पगली आमची खालतीच आहे, काय नाही या पगोलीन. चला नको, दुसरी बघायला जाऊ आता. इकडे इकडे लांब टाक, लांब टाक, इकडे टाक, इकडे टाक. मित्रांनो एक छोटी आहे, घे घे घे. बारकी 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 शिकार, घे घे घे.
घेऊ का नको?
बरीच मोठी आहे. अरे तू तार दे फेकून.
तारण्याचा धोका आहे.
छोटी तिला हातानच धर ना तशीच, सोडू नको एक पण.
कधीपासून ते धागा झाले.
बारकी बारकी टाक.
माझ्या हातात.
गाईच बघा किती चिंबोरे आम्हाला भेटल्यात. थांब एक मिनिट, ती बॅटरी मागे घे जरा.
पिशवी बंगार ना
फोटो काढलं. पिशवीची घालती पण असते.
पिशवी घालते आहे ना.
ठीक आहे, असा खजाना आहे चिंबोऱ्यांचा. हे थांब, तुझी बॅटरी काढ ना, फोटो नाही काढणे का?